मित्रांनो, प्रत्येकाच्या घरी खडीसाखर असतेच व घराघरांमध्ये सहज उपलब्ध असणारी खडीसाखर अनेक औषधी गुणांनी युक्त आहे. आयुर्वेद शास्त्रातील अनेक औषधांमध्ये खडीसाखरेचा वापर केला जातो. खडीसाखरेला हिंदीमध्ये मिश्री व इंग्रजीमध्ये rock sugar म्हटलं जातं. बाजारात दोन प्रकारच्या खडीसाखर मिळतात. त्यापैकी एक प्रकारच्या खडीसाखरेचा आकार अगदी प्रमाणशीर आणि एकसारखा असतो, तर दुसऱ्या प्रकारची खडीसाखर जरा ओबडधोबड असते. ही दुसऱ्या प्रकारची खडीसाखर आरोग्यासाठी उत्तम आहे असं आहार तज्ज्ञ सांगतात. खडीसाखर उसाच्या रसापासून तयार केली जाते. उसाचा रस उकळला जातो व सॅच्युरेटेड पाक बनवून त्यात दोरा घालून नैसर्गिकरित्या स्फटिक अर्थात क्रिस्टलाइज व गार होण्यासाठी ठेवला जातो. जस जसं मिश्रण गार होऊ लागतं तस तसं दोऱ्याभोवती साखरेचे मोठे दगडासारखे स्फटिक तयार होऊ लागतात. यालाच आपण दोऱ्याची खडी साखर म्हणून ओळखतो.